येथल्या दरी दरीत हिंडते मराठी.
येथल्या वनावनात गुंजते मराठी.
येथल्या दरी दरीत हिंडते मराठी. येथल्या वनावनात गुंजते मराठी.
येथल्या तरुलतात साजते मराठी. येथल्या कळी कळीत लाजते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
रसिको हो, नमस्कार. मी उन्नती जगदाळे.
आणि मी संदीप लोखंडे.
महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी
आणि सांस्कृतिक विकास महामंडळ
तसंच पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी आयोजित
चित्रपताका 2025 आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव.
आणि रसिक हो, या संपूर्ण सोहळ्याचा आजचा हा दूरदर्शन वृत्तांत आहे समारोपाचा. नाविन्यपूर्ण मराठी चित्रपटांची अभूतपूर्व जत्रा या दिवशीही भरली. सकाळी 10 वाजेपासून रात्री 8:30 वाजेपर्यंत चित्रपटांचा आनंद रसिक प्रेक्षकांनी घेतला.
आत्ता सगळं जुळून आलंय. बायको आत्महत्या करायला तयार झाली. आत्महत्या करायला तयार झालेली बायको परत मिळणार नाही. थोडी बिथरले, सायकेट्रिस्टची ट्रीटमेंट सुरू आहे तिची. हे हे आत्ताच शक्य आहे.
उगाच घाईघाईत करण्यापेक्षा ना थोडं थांबूया आणखी.
ते दिवाळखोरी वगैरे सगळं जुळून आलं यार, आता मी नाही कॅन्सल करू शकत.
शॉर्ट अँड स्वीट, कारखानिसांची वारी, जग्गू आणि ज्युलिएट, रौंदळ, पावनखिंड, वाळवी, जुनं फर्निचर हे चित्रपट दाखवण्यात आले.
आपल्यासोबत आपला रसिक प्रेक्षक आहे. कसा वाटला आत्ताचं सेशन?
एकदमच म्हणजे आता काय बोलावं, शब्द अपुरे पडतात ते बोलण्यासाठी. पावनखिंड म्हणजे लहानपणापासून आमच्या पप्पांनी म्हणजे माझ्या बाबांनी शिवाजीराजांबद्दल, बाजीप्रभू देशपांडेबद्दल ती शौर्यकथा ऐकत आली आणि परस्पर बघणं म्हणजे आधी मी पावनखिंड थिएटरमध्ये बघितलेला, पर सेकंड टाईम परत थिएटरमध्ये बघायला भेटल्याबद्दल म्हणजे तीच जसं फर्स्ट टाईम जसं वाटलेलं सेम तसंच सेम ती सेम फिलिंग आणि अंगावर काटा आला.
अंगावर काटा. चित्रपट महोत्सवमध्ये इथे आपल्या लोकांबरोबर पाहताना कसं वाटलं?
एकदम, आणि असेच महोत्सव पुढे चालून द्या, हीच एकदम सुंदर मस्त, प्रश्नच नाही. इतिहासाची आठवण झाली आम्हाला. आता माझं वय 80 आहे.
कारखानीसची वारी अतिशय सुंदर उत्कृष्ट चित्रपट, सुंदर डायरेक्शन, सुंदर फोटोग्राफी आणि अतिशय सुंदर संवाद जे लिहिले आहेत, त्यामुळे वारी ही एका अर्थाने अतिशय सुंदर झाली आणि फार बरं वाटलं. वारीचा विषय आणि वारीचं कथानक आणि त्यातले अभिनय करणारे सर्व अतिशय सुंदर वाटलं. आणि खरंच मराठी चित्रपट एवढे मार्मिक आणि सुंदर असतात की त्यातले संवादसुद्धा आहे ना, कुठे पटकन एखाद्या हसू निर्माण होतं तर कुठे पटकन असं डोळ्यातून पाणी निर्माण होतं.
खूप छान वाटलं आणि आम्हाला म्हणजे जे बघता आले नाही पिक्चर ते बघता आले. फनरल मला खूप आवडला. त्याच्यानंतर स्थळ ते पण खूप आवडलं.
या महाराष्ट्राचे जे सांस्कृतिक मंदिर आशिष शेलार यांचे खूप धन्यवाद मानतो की अशा प्रकारचे प्रोग्राम या दादरमध्ये होत आहेत आणि आम्ही खूप लकी आहोत की आम्हाला रोज चांगले चांगले चित्रपट पाहायला मिळत आहेत.
मराठी चित्रपट महोत्सव संपूर्ण टीमने फार कठोर परिश्रम आणि मेहनतीने इतकं सर्व विश्व त्यांनी आज उभारलं. गेल्या 4 दिवसांपासून आपण इथं येतोय, भेट देतोय. मराठी चित्रपटसृष्टीला पुढे नेण्याकरता या आपल्या मराठी माणसांचा फार मोठा हात आहे. नक्की या आणि भेट द्या आणि आपल्या मराठी लोकांना आणि मराठी चित्रपटसृष्टीतील जे लेखक, दिग्दर्शक, दिग्गज लोक इथं येत आहे, त्यावर ते मेहनत घेत आहे, तर तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाचा आणि या आपल्या संस्कृतीचा हातभार लावण्यात नक्की काहीतरी आपलं योगदान आपण केलं पाहिजे काहीतरी.
उन्नती, चित्रपट महोत्सव म्हटला ना तर यामध्ये अनेक रंग जरी असले तरी एक क्षण असा येतो जिथे आपण कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे येतो.
अगदी खरं आहे. आणि चित्रपताका या चित्रपट महोत्सवाची, मराठी चित्रपट महोत्सवाची सांगता मुक्ताई या चित्रपटानं झाली. यावेळी त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित होती.
विठ्ठलपंत आणि रुक्मिणीची चारही पोरं तेजाळ, पण ही धाकटी मुक्ता ही म्हणजे वीजच जणू.
एकदा माणसानी संन्यास स्वीकारला की तो मेला.
आपल्या मुलांसाठी आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यावंच लागणार.
जवळजवळ 84 वर्षांनंतर, कृष्णधवल काळानंतर हा विषय हाताळायचा आम्ही प्रयत्न केला आहे. तो कसा झाला आहे हे आपण सर्व जाणकार लोक ठरवालच आणि मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना तो आवडेल. 18 एप्रिलला सर्वत्र हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. त्यानंतर लक्षणीय गोष्ट ही आमच्या लक्षात आली की ज्या कारणासाठी म्हणून हा सगळा आटापिटा आम्ही केला होता तो म्हणजे पुढच्या पिढीपर्यंत ही आपली संत परंपरा नेण्याचा हा एक वेगळा प्रयत्न आहे.
या धर्मसभेत उभं राहण्याची तरी या कारक्यांची पात्रता आहे का? महापापातून या पोरांचा जन्म झालाय.
ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
या चित्रपटाने या महोत्सवाची सांगता होणं हा एक खूप चांगला योग साधला असं मला वाटतं. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाला, सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि पुरुषोत्तमजी बेर्डे सर, उपस्थित सर्व मान्यवरांना मनापासून धन्यवाद देतो.
ज्ञानेश्वर विजयते.
काय केलं पाहिजे म्हणजे सन्मार्ग कधी सापडेल?
म्हणे मुक्ताबाई पुरे ते दर्शन, गुरुविण संतपण आहे कोठे?
चित्रपट महोत्सवात समारोपासाठी आमचा चित्रपट निवडला गेला. खूप छान वाटतंय. या चित्रपटाचा मी एक भाग आहे, आणखीन छान वाटतंय. मला आज इथे बसलेल्या माझ्या सर्व मायबाप प्रेक्षकांना हे सांगायला आवडेल की हा चित्रपट हा केवळ चित्रपट नसून हा एक संस्कार आहे आणि ही आता काळाची गरज आहे. कारण आपल्या तरुण पिढीला हा चित्रपट कळणं गरजेचं आहे.
समारोपाच्या दिवशी परिसंवाद या ठिकाणी भरले. कालचा, आजचा आणि उद्याचा मराठी चित्रपट आणि OTT व्यवसायाचं गणित याविषयी परिसंवाद झाला. यात सहभागी झाले होते आदिनाथ कोठारे, जयंत सोमळकर, सुहृदय गोडबोले, वरुण नार्वेकर, अर्चना बोऱ्हाडे, रोहन कनावडे, महेंद्र तेरदेसाई आणि श्याम मळेकर. संवाद साधला डॉक्टर संतोष पाठारे यांनी.
जवळपास एक 70% ऑफ the film he orange, yellow आणि रेड कलर पॅलेटमध्ये आहे कम्प्लिटली. आणि नंतर मग तो जसा त्या कपलची जर्नी आहे त्यानुसार ती कलर पॅलेट चेंज चेंज होत इव्हेंच्युअली अगदी ब्लॅक अँड व्हाईटपर्यंत ती जाते. तर अशा प्रकारे एक सिनेमा करायचा आहे म्हटल्यावरती निखिल सानेंसारखी खूप म्हणजे चांगली माणसं मला भेटली, जिओ स्टुडिओज होता, पण तरी पुन्हा म्हणजे जसं आपण आत्ता म्हणतो आहोत की ते झालंच माझ्या फिल्मच्या बाबतीत पण, की नक्की ती कधी एक्झॅक्टली रिलीज करायची, मग आपण ती एक्झॅक्टली थिएटरला रिलीज करावी का आपण स्ट्रेट अवे, कारण त्यावेळेला ज्या काळात ती बनत होती त्यावेळेला बरेचसे हिंदी सिनेमे पण OTTवरती डायरेक्टली रिलीज होत होते. पण पुन्हा मला रिस्क टेकर्स भेटल्यामुळे ठरवून असं निर्णय घेण्यात आला की नाही आपण रिलीज करूया. पण मग त्या रिलीजच्या काही डेट्स चेंज होत गेल्या आणि जेव्हा रिलीज झाली तेव्हा त्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की कदाचित ना आम्ही ती फिल्म पोचवण्यामध्ये खूप कमी पडलो का काय, किंवा आम्ही एका सिलेक्टिव्ह ऑडियन्स पर्यंत पोचण्यासाठी कमी पडलो का.
कारण आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये अल्फॉन्स रॉय नावाचे DOP, जे आपल्या देशातले the only cinematographer who has won an Emmy award, ते त्यावेळेस मुंबईला आले आमिर हा चित्रपट, राजीव खंडेलवालचा चित्रपट शूट करायला, आणि तो आम्ही तेव्हा फिल्मवर शूट केला होता. आणि ते चेन्नईमध्ये नेहमी राहिलेले ते व्यक्ती होते, साऊथ इंडियन, तर त्यांना मुंबईबद्दल जास्त माहीत नव्हतं, हिंदी इंडस्ट्रीबद्दल जास्त माहीत नव्हतं. तर ते आम्हाला जेव्हा इन्स्टिट्यूटमध्ये शिकवायला एक दिवस आले होते, त्यांचं एक खूप छान एक्सपोजर सिस्टम ते होतं, झोन सिस्टम, जे अँसेल ॲडम्स हा खूप मोठा फोटोग्राफर होता, त्यांचं ते सिस्टम ते वापरायचे फिल्मवर शूट करण्यासाठी. तर ते आले होते आणि मी त्यांना इतका त्यांच्यावर भडीमार केला प्रश्नांचा त्या दिवशी की त्यांनी मला लक्षात ठेवलं की हा ही मुलगी आहे, खूप प्रश्न विचारते. आणि त्यांनी जेव्हा मी पासआउट झाले आणि ते मुंबईला आले, त्यांनी माझ्या डीनकडून नंबर घेतला की ती मुलगी होती ना जी खूप जास्त प्रश्न विचारत होती, तिचा नंबर द्या. आणि मग तसा माझा तो प्रवास सुरू झाला आमिर. आणि मग मी रवी के चंद्रन हे दुसरे खूप मोठे DOP आहेत, त्यांच्याबरोबर गजनी, रबने बना दी जोडी, माय नेम is Khan या चित्रपटांवर काम केलं.
आत्ताचं जे सेशन झालं ज्याच्यामध्ये हा जो परिसंवाद झाला की कालचा, आजचा आणि उद्याचा चित्रपट आणि त्यातूनही व्यावसायिक गणित, आत्ता असंही एक म्हणजे मला नव्याने काही गोष्टी त्याच्यात कळल्या की व्यावसायिकदृष्ट्या ह्या गोष्टी OTT प्लॅटफॉर्मवरती कशा दृष्टीने द्यायला पाहिजे किंवा दिग्दर्शक निर्माते कशा पद्धतीने ते तिथपर्यंत पोहोचतात. अनेक गोष्टींची चर्चा झाली आणि मला अतिशय पॉझिटिव्ह त्याच्यातनं उत्तरं मिळालेली आहेत. मला खूप छान वाटला हा परिसंवाद, खूप शिकायला मिळण्यासारखा आहे, नो डाऊट. आणि आत्ताच्या नवीन पिढीला त्यातून खूप चांगल्या पद्धतीने त्याला मार्गदर्शन मिळालं असं मला वाटतं.
अनेक कार्यशाळा या ठिकाणी घेतल्या गेल्या आणि आपणही घेतल्या, तर लेखकांसाठी आणि समीक्षकांसाठी आपण काय मार्गदर्शन कराल या निमित्तानं की भविष्यात मराठी चित्रपटांना जी आव्हानं आहेत ती पेलण्यासाठी एकूणच सगळा कथानकाचा भाग म्हणा किंवा इतर गोष्टी कशा असाव्यात?
मार्गदर्शन आणि काही कोणाला मी ॲडवाईस वगैरे देणार नाही, मुद्दा असा आहे की हा असा जेव्हा इव्हेंट होतो, हा जो महोत्सव होतो, याच्यामध्ये आपण काय आहोत, आपण कुठे आहोत आणि उद्या आपण कुठे जाणार आहोत, त्या सगळ्याचा आढावा घ्यायला असा महोत्सव आपल्याला उपयोगाला येतो आणि तो इंडस्ट्रीला येतो, प्रेक्षकांनाही येतो, मीडियाला येतो आणि शासनालाही येतो. आणि ते काम ह्या आजच्या या महोत्सवाने मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्याचं यश आहे की हे जे हा जो महोत्सव, मराठी चित्रपट महोत्सव शासनाने उभा केला, त्याचं सगळ्यात मोठं यश हेच आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात बऱ्याच वर्षांनी, पूर्वी अशा गोष्टी घडलेल्या आहेत पण आता बऱ्याच वर्षांनी असं कधी घडलं नव्हतं, ते घडले आणि यांना एकत्र आणून एका व्यासपीठातून हे सगळं देवाणघेवाण होते आणि त्याचा फायदा आपल्याला इथे दिसतो.
खरं तर या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मराठी चित्रपट महोत्सवामध्ये कार्यशाळा आणि चित्रपट हे दोन्ही गोष्टी ठेवलेल्या आहेत. आता या कार्यशाळांमध्ये अतिशय नवीन जे दिग्दर्शक आहेत, नवीन जे निर्माते आहेत, नवीन जे लोक येत आहेत या क्षेत्रामध्ये, त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळतं आहे आणि इनडेप्थ नॉलेज असल्याशिवाय चांगले पिक्चर प्रोड्यूस होऊ शकत नाहीत. आणि अगदी वितरण असेल, अगदी नवोदित निर्माते असतील तर काय केलं पाहिजे, दिग्दर्शनामध्ये काय केलं पाहिजे आणि त्याचबरोबर शासन आणि प्रशासन यांनी सुद्धा काय केलं पाहिजे याच्यावरती चांगला चर्चा झालेल्या आहेत.
मला खरंच खूप छान वाटतं की महाराष्ट्र शासनाने चित्रपताका नावाने फिल्म फेस्टिवल सुरू केला आणि खूप खूप चांगल्या लेवलला हा महोत्सव आयोजित केला, ज्याच्यामध्ये स्क्रीनिंग असेल, चर्चासत्र असतील, हे खूप खूप काही लोकांना म्हणजे आपण की ऑडियन्सला पण त्यांनी ह्या सगळ्या चर्चासत्र, ह्या सगळ्या फिल्म्सने ऑडियन्सला पण खूप काही भरभरून दिलं आहे. ॲट the same time जे काही फिल्म मेकर्स आहेत किंवा जे काही आपण म्हणू की डिस्ट्रीब्युशन किंवा जे फिल्म सेल करण्याच्या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना पण खूप काही दिलं आहे. तर मी खरंच म्हणेल की हॅट्स ऑफ की चित्रपताकाने खूप चांगला उपक्रम केला.
आमचा सगळा समूह हा ग्रामीण भागातून आलेला आहे आणि ग्रामीण भागातील लोकांना इतकं मोठं व्यासपीठ मिळतं आहे, इतकी मोठी स्क्रीन मिळते आहे. आणि खरं तर आमचा हा सिनेमा नाही, हे आमच्या व्यथा आहेत, हे आमचं जगणं आहे, ते सगळ्या जगासमोर मांडण्याची संधी मिळाली, यापेक्षा काय आनंद असू शकतो, फार मोठा आनंद आहे.
हा महोत्सव महाराष्ट्र शासनाने खूप छान पद्धतीनं भरवला आहे आणि ह्या महोत्सवात खूप विविध प्रकारचे आणि विविध विषयांवर हे चित्रपट दाखवले जात आहेत.
मला आज अतिशय आनंद होतोय की आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा चित्रपताका हा जो कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम मंत्रालयाने आयोजित केला, ह्याच्यामध्ये अतिशय एक वेगवेगळे नाविन्य आहे. नाविन्य म्हणजे अतिशय सुंदर असे 40 ते 41 चित्रपट आपल्या प्रेक्षकांना बघायला मिळाले. हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रपट संस्थांनी याही आयोजित केलेला आहे आणि अतिशय लोकांना वेगवेगळ्या धर्तीचे चित्रपट बघायला मिळाले. मी शासनाचं या वतीने अतिशय कौतुक करतो.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. आयुर्वेद उत्पादन क्षेत्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे विकोचे संचालक संजीव पेंढारकर आपल्या भेटीला येत आहेत. आयुर्वेद आणि विश्वास यांचा संगम म्हणजे विको. आपल्या यशस्वी प्रवासाचा अध्याय आपल्या समोर उलगडत आहेत विकोचे संचालक संजीव पेंढारकर. प्रसारण शनिवार दिनांक 26 एप्रिल रात्री 8:30 वाजता आणि रविवार दिनांक 27 एप्रिल सकाळी 8 वाजता फक्त दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुत करता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
अभिजातपणाचं लेणं ल्यालेली आपली मायबोली मराठी. अनेक साहित्यिकांनी या शारदेची सेवा केली, रसिकांना आनंद दिला. यातल्याच काही उत्तमोत्तम साहित्यिकांचा परिचय आपण सह्याद्री वाहिनीवरच्या या मालिकेतून करून घेणार आहोत. मनमोकळे शब्दयात्री पाहायला विसरू नका आपल्या सह्याद्री वाहिनीवर लवकरच मनमोकळे शब्दयात्री.
कौन थे वो महान सिंगर जिन्होंने म्यूजिक में किए अलग अलग एक्सपेरिमेंट्स?
है मेरी ज़ोहरा जबीं तुझे मालूम नहीं।
कौन थे वो गायक जिनकी आवाज के फैन खुद मोहम्मद रफी साहब थे?
यहाँ चलती को गाड़ी कहते हैं प्यारे बम बम बम।
बॉलीवुड के महान सिंगर मन्ना दे साहब के गीत,
दिल की दिल से लगन की ये बात है, प्यार की राह रस्म की ये बात है।
और उनकी जिंदगी से जुड़े दिलचस्प किस्से जानने के लिए देखें रंगोली.
ए भाई जरा देख के चलो, आगे ही नहीं पीछे भी.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी 12 वाजता, दर गुरुवारी रात्री 8:30 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
समारोपाच्या दिवशी आपण बघतोय की सगळ्यांच्या मनात एक थोडी हुरहुर दाटली होती आणि सगळेजण आपला कृतज्ञता भाव शब्दातनं व्यक्त करत होते.
अगदी खरं आहे, प्रत्येकाला असंच वाटत होतं की ही परिसंवाद, ही कार्यशाळा अजून असायला हवी.
एक तर मला खूप आनंद आहे की चित्रपताका हा पहिला आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपटांचा महोत्सव इथे होतो आहे, रवींद्र नाट्य मंदिर, पु ल देशपांडे अकॅडमी इथे. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो आहे की हे पहिल्यांदा आपण जे खाली जे मेन थिएटर आहे, मोठं थिएटर आहे, तिथे नाटकाची आणि चित्रपटाची अशी एकत्रित सोय केलेली आहे. आणि त्या चित्रपटाच्या जी सोय केलेली आहे त्याचं उद्घाटनसुद्धा चित्रपताकाच्या पहिल्या फिल्मनी झालेलं आहे. तर हा एक चांगलाच योगायोग झालेला आहे.
मला खूप आनंद होतो आहे की सरकारचं मी अभिनंदन करतो की चित्रपताका एक फार नवीन उपक्रम यावेळी त्यांनी चालू केलेला आहे यावर्षीपासून. आणि महत्त्वाचा म्हणजे हा चालू कधी केला, 21 एप्रिलला, आणि 21 एप्रिललाच भारताचा पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र याचा प्रीमियर माझ्या आजोबांनी ऑलिम्पिया थिएटरला दाखवलेला होता. ते मला वाटतं योगायोग आहे आणि हे मी उल्लेख केल्यावर त्यांना खूप बरं वाटलं आणि त्यांनी अनाऊन्समेंट केली शेलारनी की पुढच्या वेळेपासून आम्ही 21 एप्रिललाच हे आम्ही चालू करणार आहोत आणि मला खूप आनंद झाला आहे. आणि तुम्हाला सांगतो की मी काही चित्रपट इथे बघितले की खूप व्हरायटी होती त्याच्यामध्ये आणि मला असं थोडंसं वाटतं की चित्रपटाला रिस्पॉन्स चांगलाच होता असं सगळ्या, पण हीच गर्दी लोकांनी थिएटरमध्ये पैसे देऊन आले तर आणखीन सगळ्यांनाच फायदा होईल असं मला वाटतं. कारण इकडे तर गर्दी करतायत लोक, मग चित्रपटाला तर का येत नाहीत? हा एक आपल्याला विचार करण्याची गोष्ट आहे. मला वाटतं सरकारने एक फार चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे सगळ्याच लोकांना आणि खूप चांगले चांगले प्लॅटफॉर्म उपलब्ध केलेत आणि नवीन नवीन काहीतरी घडतं आहे. मी सरकारचे आशिष शेलार आणि सगळे मंत्री महोदय मी खूप अभिनंदन करतो. दादासाहेब फाळके यांच्या आत्मा कुठे असेल त्यांना पण बरं वाटलं असेल की आज त्यांच्या 21 एप्रिलला काहीतरी 112 वर्ष झाले आणि त्या योगाने हा महोत्सव चालू झाला आहे आणि यशस्वी झाला आहे.
ज्येष्ठ चित्रपट निर्माते किरण शांताराम यांनी समारोपाच्या वेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि हा समारंभ फेस्टिवल आज आपल्या इकडे संपतो आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आज राष्ट्रीय दुखवटा असल्यामुळे बरेचसे कार्यक्रम कॅन्सल झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला हा समारोपसुद्धा आम्हाला तसाच करावा लागतो आहे. पण मी एवढं सांगू इच्छितो की ह्या चित्रपताका ही नेहमी फडकत राहणार. पुढच्या वर्षीसुद्धा ह्याच टायमाला इथेच 21 तारखेला, म्हणजे पुढच्या एप्रिल 21 एप्रिलला परत चित्रपताका दुसरा महोत्सव 2026 इथेच होईल. आणि मला आणखी एक सांगायचं आहे की हे मराठी चित्रपट जे लोकांनी तुम्ही बघितले, तिथे जवळजवळ एक 40-41 चित्रपट दाखवण्यात आले. फार चांगला रिस्पॉन्स मिळाला, अतिशय गुड, म्हणजे खूप चांगला फीडबॅक मिळाला आम्हाला. एवढं सांगू इच्छितो की ह्याच्यानंतर शासनाची जी एक भूमिका आहे की ह्याच्या पुढे दररोज मॅटिनीचा शो, एक मॅटिनीचा शो, एक मराठी फिल्म रोज इथे दाखवली जाईल. आणि म्हणूनच मला एवढं सांगायचं आहे की सगळ्या सगळ्या ऑडियन्सनी, मग मराठी असू दे, नॉन मराठी असू दे, कोणी असू दे.
महोत्सवाचे संचालक पुरुषोत्तम बेर्डे यांनी समारोपाच्या वेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार. खूप खूप धन्यवाद. गेली 4 वर्ष, या 4 दिवस, 4 वर्ष पण हरकत नाही, 4 दिवस आपण जो भरघोस प्रतिसाद दिला त्याबद्दल मी महाराष्ट्र शासन आणि चित्रपट नगरी दादासाहेब फाळके चित्रपट नगरी, पु ल देशपांडे कला अकादमी आणि चित्रपताका या सर्वांतर्फे तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानतो. येस, हा जो प्रतिसाद आहे हा इतक्या कमी दिवसामध्ये आपण 3 दिवसात हा महोत्सव खऱ्या अर्थाने चित्रपट दाखवले, 41 चित्रपट दाखवले. मी गेले 3 दिवस याचा सातत्याने आम्ही उल्लेख करतो आणि 41च्या 41 चित्रपट मराठीतले, फक्त मराठीतले, संपूर्णपणे वेगळे असे आपल्यासमोर मांडण्यात आले आणि त्याला भरघोस प्रतिसाद मिळाला. ह्याच्यापेक्षा जास्त कौतुक तो आपण सर्वांनी रिसीव्ह केला ह्याचा आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये, एकाच मराठी भाषेमध्ये इतकं वैविध्यपूर्ण जॉनरचे चित्रपट इथे दाखवले गेले. म्हणजे मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कोकण, पश्चिम महाराष्ट्र भाषा भाषांमधले वैविध्य या 3 दिवसामध्ये चित्रपटातून आपल्याला त्या त्या कल्चरमधून पाहायला मिळालं, संस्कृतीमधून पाहायला मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाखो करोडो रुपये खर्च करून आपले बांधव चित्रपट निर्मिती करतात आणि आपल्या आजूबाजूला हे चित्रपट कधी लागून जातात आपल्याला कळत नाही, कारण इतकी माध्यमं वाढली आहेत, आपल्यापर्यंत पोहोचायची साधनं ही अत्यंत कॉस्टली झालेली आहेत, त्यामुळे ते पोहोचत नाहीत. पण हेच चित्रपट आज आपल्याला आमंत्रित केल्यानंतर आपण एन्जॉय केले. ह्या लाखो करोडो रुपयामध्ये रसिकांचं योगदान किती असणार आहे? फक्त 150 ते 200 रुपये. ते आपण द्या असा मी आपल्याला आग्रह करतो. हे चित्रपट पाहिले, OTTवर येतील, इकडे येतील, तिकडे येतील, तेव्हा बघू. हा आता आपल्याला विचार मागे टाकायला पाहिजे, नाहीतर मराठी चित्रपटसृष्टीला संपायला वेळ लागणार नाही. हा महोत्सव म्हणजे हे आयुर्वेदाचं औषध आहे. हे लगेच दुसऱ्या दिवशी त्याचा इलाज होणार नाही, त्याचा काय म्हणतात ना, परिणाम होणार नाही. 5-6 वर्ष लागतील या महोत्सवातून मराठी चित्रपट रसिकांपर्यंत पोहोचायला, की बघा किती चांगल्या चांगल्या पद्धतीचे सिनेमे आपल्या समोर येतात, आपलेच लोक बनवतात. त्यांना नुसतं टाळ्या वाजवून प्रोत्साहन न देता ते दोन्ही हात किंवा एक हात खिशात घालून दुसऱ्या हाताने तिकीट काढलं पाहिजे.
आणि ही कळकळीची विनंती आहे, मी सगळेच्या सगळे सिनेमे पाहिलेले आहेत आणि मी जेव्हा अनुदान कमिटीवर हे सगळे पाहिल्यानंतर आम्ही भारावून गेलो की अरे आपल्या मराठी भाषेमध्ये किरण साहेब असे सिनेमे होतात, म्हणजे एक सगळा तो काळ मागे गेला आणि नवा पुढचा सिनेमा होत चाललेला आहे. तो आपण बघितला पाहिजे, तो आपण त्याला दाद दिली पाहिजे, त्या लोकांची रिकव्हरी झाली पाहिजे. लाखो रुपये देऊन नव्हे, 150 आणि 200 रुपये देऊन. पॉपकॉर्न खाऊ नका, समोसे खाऊ नका, त्या मल्टिप्लेक्सवाल्यांना किती पण भाव वाढवते त्यांचे. आमच्या मराठी सिनेमाचं तिकीट जेवढं आहे ना तेवढं आम्हाला द्या, आम्ही बघतो. एकही तिकीट सिनेमा आम्ही न गेल्यामुळे कॅन्सल होणार नाही अशी शपथ ह्या महोत्सवातून घेतो. आम्ही न गेल्यामुळे एकही खेळ कुठे 11चा असू दे 12, तुम्ही किती आमच्यावर अन्याय करणार करा, पण आम्ही मराठी सिनेमा बघणार. आणखी काय बोलू आपण? दुर्दैवाने एका दुखवट्याच्या दिवसामध्ये हा इतका दैदिप्यमान सोहळा सुरुवातीपासून तुम्ही बघताय, आजही झाला असता. दुर्दैवाने आपल्याला राष्ट्र हे दुखवटा पाळतोय. आणि एकूणच मराठी चित्रपट पॉझिटिव्ह दृष्टीने तुम्ही पहा. निगेटिव्हचा जमाना चित्रपटातला संपलेला आहे, डिजिटल झालेला सिनेमा. निगेटिव्हने पूर्वी सुरू व्हायचा, मग पॉझिटिव्ह व्हायचा. तर निगेटिव्ह हा शब्दच आपल्यातून काढून टाका आणि B positive, C positive, D positive. धन्यवाद.
उन्नती, आजचा समारोपाचा सोहळा खरंच खूप मजेशीर होता.
नक्कीच, कारण कला आणि कल्पनाशक्तीला नवं आकाश मिळालं, नवा वाव मिळाला
आणि खऱ्या अर्थाने मराठी चित्रसृष्टीला मिळालं नवीन आकाश.
आणि खरं आहे संदीप, या ठिकाणी आपण बघतो ना की इथलं चित्रस्नेहाचं पर्व संपलं जरी असलं तरी इथले विचार, इथले अनुभव रसिकांच्या मनात, आपल्या मनात रोलिंग टायटलसारखे फिरत राहतील.
पण या रोलिंग टायटल नंतर समाप्त अशी स्लेट येणार नाही बरं का, तर आता ही आहे खऱ्या अर्थाने नवीन सुरुवात.
पण कुठंतरी थांबावं लागतं. तर आज समारोप सोहळ्याच्या दूरदर्शन वृत्तांतामधून मी उन्नती जगदाळे आपला निरोप घेत आहोत.
आणि मी संदीप लोखंडे
नमस्कार.
नमस्कार.